नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, रेड वाईनने सेक्ससाठी काय फायदा होतो का आणि यातील कोणते घटक पूरक असतात याची माहिती द्या.
अच्छा, रेड वाईननी तुमच्या लैंगिक आयुष्यावर काही फायदा होतो का, बरोबर आहे?
हो, आणि त्याचे घटक पूरक असतात का ते त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा, म्हणजे कशामुळे किंवा त्याचे कुठले घटक रिस्पॉन्सिबल असतात? व्हेरी गुड.
हो हो.
बघा, म्हणजे मला हे कुठंतरी हे ऐकल्यानंतर बाबा म्हणजे आपल्या शोमुळे एक नव्या प्रकारचं उत्तेजना म्हणा किंवा एक एक्सायटेशन येतं.
हो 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 नक्कीच.
प्रत्येक गोष्ट लिमिटमध्ये असेल ती नॉर्मल असते. रेड वाईनमध्ये काय असतं ज्यामुळे की आपल्या आयुष्याला फायदा होतो, सांगूया आपण.
हं, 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 हं. नक्कीच नक्कीच.
मित्रांनो, हे बघा, स्वतःचं लाईफ हे एन्जॉय करण्यासाठी आहे. आपल्याला नेहमीच वाटतं की बाबा फक्त पुरुषांनाच त्या ठिकाणी एन्जॉयमेंट करायचा हक्क आहे आणि महिला करत नाहीत, असं नाही. काय असतं या रेड वाईनमध्ये? क्युअरसेटिन. क्युअरसेटिन नावाचा एक असा घटक आहे ज्यामुळं जे टेस्टोस्टेरॉन आपल्या बॉडीमध्ये तयार होत असतं त्या टेस्टोस्टेरॉनला इनिबिशन करणारं किंवा थांबवणारे घटक जे आहेत हे क्युअरसेटिन त्याला तयार होऊ देत नाही. मग अर्थात काय झालं, या ठिकाणी डेफिनेटली टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा वाढला, त्यामुळे त्या ठिकाणी अँटीऑक्सिडंट तयार होतात, त्याचबरोबर नायट्रिक ऑक्साईड तयार होतं आणि आपल्या शरीरामध्ये उत्तेजना येणं, लिंगाकडं किंवा फिमेल्समध्ये अवयवाकडे जाणारा प्रवाह जो आहे तो प्रवाह देखील वाढलेला असतो. आणि अशा केसेसमुळं सर्वात महत्त्वाचं हे क्युअरसेटिन जे टेस्टोस्टेरॉनला बदलून थांबवतं त्याचे हे घटक चेंज करतं. आणि दुसरं महत्त्वाचं याची लिमिट असते, घेताना देखील हा हार्डली तुम्हाला सांगेन एक किंवा जास्तीत जास्त दोन पेग तुमचे असतात ते घेतलं आणि आठवड्यातनं दोनदा ते तीनदा तरच हे पॉझिटिव्ह फायदे तुम्हाला होत असतात. मला वाटतं हे उत्तर यांना मिळालं असेल.
मिळालेला आहे.